श्री स्वामी समर्थ. आज हा संदेश ऐकताना काही मिनटं स्वतःसाठी थांबा. डोळे बंद करा आणि मनात एकदाच म्हणा, श्री स्वामी समर्थ. तुमच्याही आयुष्यात असं होतंय का? मेहनत करता, काम करता, पैसा येतोही, पण तरीही पैशाची अडचण काही संपत नाही. एक समस्या सुटते, दुसरी उभी राहते. घरात खर्च, जबाबदाऱ्या, ताण आणि मनात एकच प्रश्न, मी काय चुकतोय? आज स्वामी या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत. स्वामी सांगतात, पैशाची अडचण कधीच फक्त खिशात नसते. ती असते विचारात, शब्दात आणि वागण्यात. जो माणूस सतत म्हणतो, पैसा नाही, कसं होणार, माझ्या नशिबातच नाही, स्वामी म्हणतात, पैसा शब्द ऐकतो. जिथे भीती आहे तिथे लक्ष्मी थांबत नाही. आज आपण प्रामाणिकपणे पाहूया. सतत तक्रार करणं, दुसऱ्याशी तुलना, घाईघाईचे निर्णय, अपव्यय, नियोजनाचा अभाव, कृतज्ञतेचा अभाव. स्वामी सांगतात, जो मिळालेल्याबद्दल धन्यवाद देत नाही त्याच्याकडे जास्त लक्ष्मी टिकत नाही. एका गावात एक भक्त राहत होता. तो प्रचंड मेहनती होता, पण कर्ज, अडचणी, ताण काही संपतच नव्हता. एक दिवस तो स्वामींना म्हणाला, स्वामी, मी चूक कुठे करतोय? त्या दिवशी त्याला एक विचार आला, आजपासून तक्रार बंद, आजपासून कृतज्ञता सुरू. तो रोज सकाळी एवढंच म्हणू लागला, स्वामी, आज जे आहे त्यासाठी धन्यवाद. काही दिवसात त्याचं मन शांत झालं, निर्णय स्पष्ट झाले आणि हळूहळू पैशाची गाडी रुळावर आली. स्वामी बदलले नाही, भक्त बदलला. स्वामी सांगतात, कर्म तुझं, काळ माझा, फळ माझं. पैशासाठी घाई करू नको. भीतीने कोणतेही निर्णय घेऊ नको. योग्य वेळेला योग्य मार्ग आपोआप उघडतो. आपणही रोज प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद म्हटले पाहिजे. स्वामी, तुम्ही मला आज जे काही दिलं त्यासाठी धन्यवाद. म्हणजेच आपल्यातही कृतज्ञतेची भावना आली पाहिजे. मलाही जर पैशाची अडचण भासत असेल, कर्ज असेल, तर तुम्ही पुढील उपाय करा. तर उपाय आहे, गुरुवारी संध्याकाळी देवासमोर तुपाचा दिवा लावावा आणि अकरा वेळेस म्हणावे, श्री स्वामी समर्थ.
दुसरा उपाय आहे, आपण पैसा नाही, कसं होणार हे शब्द आपण बंद केले पाहिजे. त्याऐवजी आपण स्वामी मार्ग दाखवतील, योग्य वेळ येईल असे शब्द आपण बोलले पाहिजे. तिसरा आणि शेवटचा उपाय म्हणजे कृतज्ञता नियम. रोज रात्री आज मिळालेल्या गोष्टींसाठी आपण मनातून स्वामींना धन्यवाद दिले पाहिजे. स्वामी, आज तुम्ही मला जे काही दिले त्यासाठी धन्यवाद. स्वामी सांगतात, कृतज्ञता मनात लक्ष्मी राहते. आज तुमची परिस्थिती कितीही कठीण असली तरीही लक्षात ठेवा, ही अवस्था कायमची नाही. स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत आणि परीक्षा कधीच कायम राहत नाही. जर आजचा हा संदेश तुमच्या मनाला लागला असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. हा संदेश ज्याला पैशाची चिंता आहे त्याच्यापर्यंत पोहोचवा. स्वामी तुमच्यासोबत आहेत आणि राहतील. श्री स्वामी समर्थ.